या अशा अपंगाची अनेक कारण आहेत.
बरोबर आहे.
हम्म त्याच्यामुळे शक्यतो कसं आहे, जरा अभ्यास चुकला, जरा कष्ट चुकलं, जरा विचार चुकलं तर खिलारमधून पाठीमागे सरायला लागलेत लोक.
हम्म. होय.
पण ती जगापुढे कोणी मांडलं नाही. जे नाराज झाले ते ना, नाराजी कोणी जगापुढे मांडली नाही. म्हणजे पडद्याच्या बाजूची दुसरी बाजू कोण जगापुढे मांडली नाही.
हम्म.
लक्षात आलं?
बरोबर.
आता आपल्या गाईला एक नंबर वासरू झालं तर तो जगापुढे आपण मांडतो, मीडिया मांडतो.
हा.
मग त्या गाईला चुकीचं वासरू झाल्यावर मांडतं का जगापुढे माणूस?
नाही ना मांडत बरं.
मग कशा चुकीच्या गोष्टी किती असतील काउंट करायला गेल्यावर?
लय असतील बरं, लय असतील.
हा, मग त्यांची पण बाजू असेल का?
त्या सक्सेसपेक्षा चुकी सक्सेसपेक्षा चुकी या गोष्टी जास्त आहेत.
बरोबर.
हम्म.
जे निसर्गाचा नियम आहे, एक हजार गोष्टी समाजात समजा, त्या हजार गोष्टीतनं किती गोष्टी योग्य असतील?
हो, हजार गोष्टीतनं काय नाही बोललं तर एक सातशे गोष्टी ही असतील बरं.
हा.
असं.
तर दुसरं उदाहरण, बाजारात लाखो लोक येतात, त्या लाखो लोकांतनं पारखी लोक किती असतील?
मुश्किल असतील हो.
<laughs> बरोबर.
मग
ठीक आहे. बाजारात हजार लोक, लाखो लोक येतील, त्यातली घेणारे किती लोक असतील?
घेणारा एक असतो, त्यासोबत चार असतील बरं.
हा, बरोबर. म्हणजे जे खरं आहे ते मोजक्या प्रमाणात आहे.
हा. बरोबर आहे.
काय जे खरं आहे ते मोजक्या प्रमाणात आहे.
हम्म.
तसा जित्राबाचा देखूनपणा पण मोजक्या प्रमाणात आहे
होय.
आणि प्रॉपर माहिती सुद्धा मोजक्या प्रमाणात आहे.
हा.
म्हणजे सगळं जे महत्वाचं आहे, जे चवीचं आहे, देशी गाईला दूध हे मोजक्या प्रमाणात
हो. होय, मोजक्याच प्रमाणात आहे पण अमृत आहे.
आहे. पण चवीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मोजक्या आहेत ना.
हा, बरोबर आहे, लिमिट आहे त्याला. बरोबर.
बाजारात आता जनावर लाख आली, लाख जनावरातली सगळीच देखणी येते का?
बरोबर. नाही.
मोजकीच देखणी येते ना.
हो.
मग तसं प्रत्येक गाईच्या पोटी जन्माला आलेलं वासरू प्रत्येकाच्या बैलाचं हे सगळं बैलासारखंच असेल असं नाही, आई सारखंच असेल असं नाही, ते वेगळं काहीतरी पडलेलं असू शकतं.
बरोबर. बरोबर आहे.
पण ती कोणाची हिंमत आणि दानत जगापुढे आणता आणायची नसते.
हा.
आलं का तुमच्या लक्षात? म्हणजे पूर्वी लोक म्हणायचे राजमळगे काही पण दाखवतोय, राजमळगे तयारी करून सांगत नाही, राजमळगे निरोप देत नाही, राजमळगे अगोदर ऍडव्हान्स सांगत नाही, राजमळगे अचानक येतो, राजमळगे अचानक आल्यानंतर राजमळगेला व्हिडिओ काढू देऊ नका, राजमळगे अचानक येतो त्याच्यामुळे आपला तोटा होतोय. ही चर्चा आहे माझ्या पाठीमागची निगेटिव्ह.
ही पाठीमागे असू द्या ही चर्चा बरं, पण हित तर माणूस चुकतोय बरं. माणसा राज म्हणजे हा रिअल दाखवणारा माणूस आहे बरं, एडिटिंग करणारा माणूस नाही बरं, आणि शोपीस करणारा माणूस नाही बरं.
मग रिअल रिअल जगायचं असेल तर राजमळगेशी हात धरा, म्हणजे रिअल वागायला जमल, रिअल वाढायला जमल आणि रिअल कळतील सगळ्या गोष्टी.
हा. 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 हा.
बरोबर आहे.
ही कोणीतरी सांगितलं पाहिजे ना.
माणसाला काय वाटतंय, धुयाला पाहिजे बरं, नवीन कंडा घालायला पाहिजे, नवीन कचरा लावायला पाहिजे बरं, शेंब्या घालायला पाहिजे बरं, असं असं.
हा, पण राजमळगे
पण हा ह्या परिस्थितीत किती बैल ही दिसतो बरं, याला महत्व आहे ना बरोबर.
हे कळलं नाही म्हणून तर लोकांचे अजून प्रश्न कमी झाले नाहीत. गाईला बैल कुठला भरवावा
हा असं.
काय
वळू बैलाला कोंडा असाच पाहिजे बरं, तसाच पाहिजे, कचऱ्यातच गोंड पाहिजे.
म्हणजे एवढं बैलांना एवढं बैलांना नटवून, एवढं बैलांना सजावट करून, एवढं बैलांना मेकअप करून की जगातला जनतेचा अजून प्रश्न वाढत जातोय की गाईला कुठला बैल भरवावा.
हा हम्म हा
मग मला सांगा, एवढं मेकअप करून आपण बैल एखादा दाखवतोय, एवढं एच डी कॅमेऱ्याने एखादा बैल दाखवतोय, मग का गाईवाल्यांना प्रश्न पडतोय मग?
बरोबर. हा हा बरोबर आहे, ह्याच्यामुळेच. आणि रिअल म्हणजे जो रिअल आहे त्याला एडिटिंग करायची परत काही गरज नाही हो.
आणि ज्याला रिअल ठेवायचा प्रयत्न केला तर त्याला त्याची जाणीव राहिली नाही, त्यानं सुद्धा स्वतःची घाण करून घेतली, अशा सुद्धा व्यक्ती आहेत.
हा होय आहेत की बरं. बाकी बाकी ही केल्यामुळे आपलं नुकसान व्हायला लागलं म्हणून त्यानं सुद्धा तो ही केला ना बरं असं.
हा, आता एखादा समाजातनं गरिबीतनं असतो, त्याला माझ्या पद्धतीनं मी मार्गावर आणलेला असतो, त्या वळवाल्याला माझ्या पद्धतीनं त्याला माणसात आणलेला असतो, त्या वळवाल्याला माझ्या पद्धतीनं त्याला लोकात आणून ठेवलेला असतो.
हम्म हा बरोबर. हा
पण त्याला काय वाटतंय, आता मी जरा वर हायवेला चढलोय, आता थोडे एक्सप्रेस हायवेला जावं.
बरोबर.
हा, मी एक्सप्रेस हायवेला ज्या वेळेला तो जातो आपली जागा सोडून, तर त्यावेळेला तो ज्यानं हात धरून आणला आपण त्याला तो विसरून जातो पुढं.
हम्म पण विसरून चालत नाही ना बरं.
तर त्याला विचारलं पाहिजे ना की बाबा मला एक्सप्रेस हायवेला जायचं आहे, मी जाऊ का, माझी लायकी आहे का?
हा बरोबर. तिथे मी जाऊ शकतो का बरं, त्याचा फाय फाय हा फायदा तोटा त्याचा काय आहे बरं.
हा, एक्सप्रेस हायवेला मला जायचं आहे. हा, या गोष्टी हे मुद्दा समजून घ्यायच्या आधीच लागत नाही.
हा
मग त्याच्यामुळं तो सुद्धा काही दिवसानंतर तोंडावर आदळतो आणि काही दिवसानंतर लक्षात येतं, अर आपलं कुठंतरी चुकलं.
बरोबर. ज्या ज्यावेळेस माणूस पडतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं ना बरं, आपण चुक चुकीच्या हायवेला चढलो बरं, स्पीड आपण बरं, लगेच मग हे करायला गेलो बरं,
हा चुकलंय कुठंतरी आपलं
असं. हा बरोबर
चुकलं, हे लक्षात येतं त्याच्या.
बरोबर.
मग त्या वेळेला वेळ निघून गेलेली असते.
हा
म्हणून बारकाईनं मूळ स्वरूपाचा वास्तव स्वरूपाचा वागणं अभ्यास खूप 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 महत्वाचा.
बरोबर.
हा, आज आहेत वळवाले भरपूर अजून की त्यांना मेकअप केल्याशिवाय मी मोठा होणारच नाही असं अजून गैरसमज डोक्यात आहे.
हम्म होय.
पण आता इथून जसा काळ बदलत चाललाय ना, जशी माणसं बदलत चाललीत ना, तसं आपल्याला सुद्धा बदलत जायची गरज ही लोकांनी आणून दाखवली.
हम्म. बरोबर. हां हां एक एक मिनिट हा.
आहे की नाही?
हां नाही झालं, बोला ना. हां हां चालेल.
हा,
ही कसं जास्त दिवस टिकत नसते ना मेकअप, पण ह्याचं जास्त दिवस थोडी टिकते बरोबर.
करू दे, करू दे, मी नाही म्हणत नाही.
हम्म. नाही, कराय ठिकाणी केलाच पाहिजे, तसं कुठं काय.
हे बघ, करायचं नाही तुम्हाला मेकअप करा, पण मेकअप केल्यानं आपल्याला इथपर्यंत ज्याने आणून सोडलं त्याला विसरू नका.
हम्म? काय नाही.